म्हटलं विश्वास भाऊ, पोहे शिरा अंगुरन लागे शेप आणलं. पपई कापाव का नाही? पपई बी आणून ठेवलं नाही. नाही कापलं चलते पपई. शेप आणि अंगूर आहेत ना, बस झाले. पोहे आणि शिरा. हो, दोघं जण येऊन राहिले ना रे. आपला दिनू येऊन राहिला, शांताराम भाऊचा, नंतर लागे त्याचा साया, दोघंच आहे जवळ, दोघंच आहेत. आणि मध्यस्थी मध्यस्थी आला नाही का तो? हो नाही, फोन आला काहीचा रामकृष्ण भाऊचा, येऊन राहिलो मग येतील ना ते. मग काय बिछायत खाली केली का सफायाला बसत आहे ते दोघंच जण आहेत नाही? मग जर पुढे लय मोठे जण आले तर खाली करता येते बिछायत तशी. हो, मी बी तेच म्हणलं, मी काही ते काढलं नाही, मग सोफ्यावरच बसला जाते.
येते का मम्मी मी?
कुठे चालली बाई योगिता आता वक्तावर? आता पाहुणे येतात ना बाई, कुठे चालली तू? साडी कोण नाही घातली?
आ मोठे बाबा, मी पार्लर मध्ये चालली ना, येते ना, पटकन येते.
अरे बाई, आता वक्तावर बाई पाहुणे यायचा टाइम झाले ना बाई. आता काय चालली तुझ्या पार्लर मध्ये? साजरी दिसून राहिली अशीच बाई. जसं असलं तसं पाहुणे जावं बाई, मेकअप करून जाऊ नये बापा. हा संबंध पाहायला येऊन राहिले बाई, जसं आहे तसं दिसलं पाहिजे बाई. मग नसते मग पुढे बाई वाद होतात ना. हा ते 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 रिकामे धंदे करू नको, जशी आहेस तशी पाहुणे आहे.
नाही ना मोठे बाबा, माले माली प्लकिंग वाढली नाही, पाय पाय केस किती वाढली ना, प्लकिंग करून येतो ना, काहीच नाही करत ना.
केस केस कापतो का तू आता? नाही ना मोठे भाऊ, ते भाऊया कापते, त्याला म्हणते ते प्लकिंग.
मोठे बाबा, मी पटकन येते.
अरे बा बाई, आता पाहुणे आता टाइम झाला, तू तर पार्लरात चालली, साजरं लागते का? राहू दे ना, जसं आहे तशी साजरी दिसतो बाई तू. आणि हे काय ड्रेस घालून बसली? तुला म्हटलं ना सकाळपासून साडी घालून बस म्हणून. हा साडी घातली की बाई सुस्ती, पाहुणे तुला येता आलं पाहिजे साडी घालून.
काय मोठे बाबा, ड्रेसवरच तर चांगलं राहते, मला जे घालायचं तेच मी घालीन ना. आणि ते कशाला विनाकारण नाटक करा, आता साडी घालून जा नंतर मग ड्रेस घाला, त्याच्यापेक्षा मी ड्रेसवरच येते मोठे बाबा पाहुणे.
हा ओर काय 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 ओय परला का पोरीला का डोकं फिरलं का या बाई? सोरीच्या पाहुणे कोणी ड्रेस घालून आलं काय? हा सात गावात नाव जाईन ना आपलं, काय म्हणतील लोक? रिकामे धंदे करू नको अजिबात. मी जिथं आहो तिथं लोक तरी करू नको बा असं. मग ते लग्न झाल्यावर तुमच्या घरी काय पटते काय नाही ते मग तुमचं तुम्ही ड्रेस घाला का तिकडे काही करा बापू, फक्त हो ती रिकामे धंदे करू नका. हो ती मुकाट्यानं साडी घालून पाहुणे येते जो.
<laughs> मोठे बाबा, मी साडीच घालते, पण मला प्लकिंग करेल जाऊ द्या, नाही तर मी ड्रेसवर येईन पाहुणे, प्लकिंग तर केली नाही तर पटकन येते मी.
ओ योगिता, निकूनचं पाहुणे आले तर मग इकून येऊ नको तू पुढून पाहुण्याच्या, तू मागून येतो काय, नाही तर येशील पाहुण्याच्या पुढून असे ड्रेस घालून.
हो ना हो बाबा.
काय परला तू काहीच म्हणत नाहीस पोरीले. ओईन पाहुण्याच्या वक्ताला ताई पोरगी बाहेर गेली, बरोबर आहे का? हा मग काल कुठे गेलती? काल कोण नाही झाडलं दिले पार्लरात? काय करायचं होतं, भव्या कापायच्या होत्या तर. हा अरे बाबा, ते मेकअप करून सोयरीचे पाहुणे जात नसतात. मोठे भाऊ मेकअप नाही करत ना ते, फक्त ते ते काय ते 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 करतात, ते भव्य लावतात ते. आणि ते चांगलं माहिती तिले काहीच नाही मेकअप करू देत मी तिले, जसं आहे तसं तशीच पोरगी दाखवू आपण. आपल्याला काही ते फसवा फसवीचं काम नाही आपलं. बरं चाल बरं, ते ते नंतर ते पोहे गिये हे ते सुरू करा म्हणा, कांदा गिंदा भाजून ठेवा म्हणा. पाहुणे आली की मग जास्त वेळ थांबायचा टाइम नाही भेटला पाहिजे. कसं बाबू, आपला जरी भाचा असला, आता दिनू म्हणजे काही आपल्याला नवाळा नाही, पण त्याचा साया आहे ना बाबू. हा आणि पाहुणे सोयरीचा संबंध पाहायला आले ना ते आपल्या घरी, संबंध पाहायला आले म्हणजे कसं पाहुणा किती जवळचा असो असं ना भाषा, पण त्याची सोय कशी सोयरीच्या पाहुण्यासारखी झाली पाहिजे बाबू. हा.
चाल बाई, कांदा गिंदा चिरून ठेवला, मग काय भरं भरं भात पोहे होतात. मिरच्या राहिल्या नाही कापायच्या, सांग मा यादही नव्हती. खोबरा खीस बी आणून दिला येईन, खोबरा खीस टाकजो म्हणे वरून पोह्यावर. बाई खोबरा खीस मग ती आणून ठेवतो बाई, नाही तर वक्तावर मी भुलून जाईन. हा माणूस मलाच कल्ला करीन, म्हणतीन सोयरीकच्या पाहुण्यासाठी खोबरा खीस आणून दिला मी आणि त्या पोह्यावर टाकलाच नाही. अति ठेवतो बाई एका जागेवर, म्हणजे मा ध्यान तरी राहते. पोरगी आली की नाही काय सांगा माहिती पार्लरातून, या ऐकत बी नाही. काल जाय म्हणलं तर गेली नाही. कायचं होतं तिचं कोणतं कायचा सिलेबल कंप्लीट करायचा होता तो. आणि आज आता वक्तावर पाहुणे याचा टाइम झाला आणि पोरगी पार्लरात गेली. सांग आता कायच करावं यार, ते पोरीनं उघडलंही पाहिजे लवकर आणि दिलंही पाहिजे माहितीचं करून ते. ए मम्मी, या साडीवरचं ब्लाऊज ग आली. अ बाई, तर तीच काढेल आहे माय गादीवर. हे पाय बांगड्या बी आहे, बांगड्या घाल हातात. हा, आणि ते अंगठी घालजो आणि गळ्यात ते तो ती लायना नेकलेस दिला तो गळ्यात घालजो, साजरा दिसते. भंडा गळ्या साजरा नाही दिसत. दतीच आहे ना माय साडी, ब्लाऊज, पेटीकोट समजा एका जागेवर काढून ठेवलं ना, तू फक्त घाल. कुठं आहे ग मम्मी? मला नाही घालायचं ना ग ती साडी. मी पडली ना तर मग सांगायचं नाही, तर पाहुण्यात जाऊनच पडणार मी. कशी पडतं तर मी पाहतो. चालली मोठी पडते, काय ना पडते, हेंबाडी आहेस काय मी आठ आणि सर कशी तर पक्क बांधजो ते, नाही तर ही ही करून सोडून टाकशील साडी वक्तात. <laughs> काही पण बोलते मग काही सांगता येत नाही. मी पडील एक तर साडी सुटून जाईल, त्याच्यापेक्षा सांग की ड्रेस घालू का? काय काढू शकतो साजरे तोले तर मोठे बाबाच्या पेक्षा तर बाबा कल्ला करून राहिले, वक्तावर जाऊन बसली तर ती. हा ते मले बोलतात ना ते माणसं. चल जाय बरं म्हणून योगिता घाल बरं बाई पटपट साडी घाल बरं बाई, साजरी घाल माय जाय. हा आणि बांगड्या गिंगड्या घाल, तो गळ्यात नेकलेस घाल, साजरं दिसते. भंडा भंडा गळ्या साजरा नाही दिसत. पाहुणे याचा टाइम झाला आणि ड्रेस घालून हिंडून राहिली तू. जाय बरं लवकर, ते मोठे बाबा कल्ला करून राहिले ना माय बाई.
अरे हो, ये यायचं पाहतो ना बाई. कांदा गिंदा कापला का बाई हो?
हा भाऊ, हो कांदा कापून ठेवला, मिरच्या कापून ठेवला, समजी तयारी झाली ना. निघाले का पाहुणे? फोन आलता का त्याचा?
हो, निघाले घरून, बस आता 15-20 मिनिटात पोहोचतातच. दिनूचा फोन आलता, 15 मिनिटं लागतील म्हणे. तर तू काय कर, कांदा गिंदा हे ते भाजून गिजून ठेव, चहासाठी पाणी गिनी गरम करून चहापत्ती टाकून उकळून गिकळून ठेव. मग कसं पटकन केलं की दिलं बाई. हा, इले आवाज देणं नाही तर हे काय करून राहिली? अन हे का बाई, झालंच नाही का अजून? हा, ते घाल ना बाबा, साडी घाल ना.
हा हो हो मोठे बाबा, मी बस साडीच घालते आता.
हो हो बाई, घालून घे बाई. मग समजा आहे ना पद्धतशीर? ते फळं गिळं कापशील ना ते फ्रीजात ठेवतो, नाही तर मग ते बाहेर ते पाणी गिनी सुटलं काही तर हे ते पपई काही कापू नको. हा, अंगूर आहेत बाई, अन शेप आणले म्हणे तो, अंगूर आणि शेप आणि पोहे आणि शिरा. हा, पोहे साजरे करजो नरम. हा, शिऱ्यात काजू बदाम हे ते पण पद्धतशीर टाक जा.
हा हो भाऊ, सगळं पद्धतशीर आहे. हो, मी काढूनच ठेवलं सगळं, करतो ना मी. दोघं जण येऊन राहिले ना, आणि दोन तुम्ही आणि एक मध्यस्थ, म्हणजे 5 प्लेटा जातील ना पाहुणे. बरोबर करतो मी त्या हिशोबानं.
हो हो, दोन दोन पाहून आपला दिनो आणि त्याचा साया समजा पोरग आणि लागे मध्यस्थी आणि आम्ही दोघं भाऊ, बस पाचच जण. हो बरं करा हा, पद्धतशीर करा. पाहतो त्या पोरीची तयारी कर पद्धतशीर आणि मग इकडे तू करत बस.
आई व, ते शेपटी पिन नाही दिसून राहिली, हे साडीची पिन काय ना लावू मी? हे बाई, हे मिरी सुटून राहिली ना व.
काय करा बाई या पोरीचं, तरी म्हणतो अडीपडी साडी घालून पाहिजे जाय म्हणून, असं वक्तावर हे करते, घालतच नाही साडी. ततीच ठेवलं ना बा पोरी, हा सगळं काढून ठेवलं ना, तुला घेऊन घालता येत नाही का? मला फोन कुठे? आता तुला फोन कायले पाहिजे म्हणतात? अहो मी त्याच्यात पाहून घालतो साडी, बरोबर शिकवतात ते साडी कशी घालायची तर. तू मला फोन दाखव, मला फोन कोण घेत राहतं मग? अरे देवा, आता ते फोनात पाहून साडी घालतं का माय? केदाय शिक्षण त्या फोनात पाहून साडी घालणं. धन्य हो माय बाई योगिता, चल देतो घालून. त्याच्यासाठी म्हणतो की साडी घालून पायात जाय. आता वक्तावर पाहुणे याचा टाइम झाला नाही, फोनात शोधते साडी कशी घालाव. धन्य माय बाई धन्य.
अरे प्रल्हाद आले आले म्हटलं पाहुणे. रामकृष्ण भाऊ आजा. हो हो या या या. बापू चला तू पुढे. हो चल. <laughs> या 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 या. <laughs> म्हटलं हे मुलाचे जावई, मुलगा, आणि म्हटलं दिनू हे मुलीचे मोठे वडील आणि ते वडील प्रल्हादला, आणि हे मुलीचे वडील विश्वासराव. हा राम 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 राम, या या. अरे गुड्या पाणी पायदल पण घे, ऊन चांगलंच आहे नाही? हो हो, चांगलं ऊन तापून राहिलं. <laughs> ऐ तुला म्हटलं ना बकेट भरून ठेवतो, चल बकेट घे, तांब्याचा गळवान बकेट घे, आण लवकर टावेल आण. हा राहू द्या राहू द्या, पाय धुवायचं राहू द्या ना. नाही नाही, काही काही बोलता का बा? <laughs> आता भाचे बा, <laughs> तुम्ही जरी भाचे असले तरी आज बा तुम्ही पाहुणे म्हणून आले ना बा, <laughs> मुलाचे जावई बनून आले ना. नाही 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 नाही, अरे काय बा मामा, असं असं हो ना हो ना. त्या दिवशी मामा आले रामकृष्ण मामा, तर मग बाबाची भेट घेतली त्यांना, मग लक्षात झालं पूर्ण. बाबा म्हणत अरे हे काय मग आपलं घरच्यासारखंच काम आहे म्हणत. <laughs> हो हो, बाबांना फोनच केला मग मले. <laughs> अरे काय बा मी संबंध घेऊन आलो, मग सर नात्यातल्या नात्यातच निघालं. शांताराम भाऊ म्हणत अरे बा तिथं आपल्या बहिणीचीच पोरगी. <laughs> सगळे संबंध गुतेलच राहतात सांगतो तुम्हाला. हे बा इकून ना तिकून कोण ना कोण नात्यात निघतातच ती. हो <laughs> तसं तुम्हाला तर आता काय सांगाच लागत नाही बुवा दिनू. मुलगी 5 बहिणी आहेत, ह्या 5 नंबरची, आणि चौघी बहिणीचे लग्न झाले. हो हो, मला काय माहित नाही, मला सगळं माहित आहे. <laughs> हो मी आवाज देतो पोरीला. हो हो राजू माझं पोरगी येते आता, फिट्ट बस सांभाळून. काय बापू, मुलाचं शिक्षण मग कॅनडातलंच म्हणायचं का, का कसं काय? नाही नाही, मी इंजिनिअरिंग इथेच केली मुंबईला, आणि जॉबसाठी गेलो होतो कॅनडाला. हो 5 वर्ष होतो मी कॅनडाला. आताही नोकरीचं आहे मला त्याचा इंटरव्ह्यू चालूच आहेत. हो म्हणजे असं काही समजू नका की तुमची पोरगी भारतातच राहीन बा, इथंच राहीन. हा म्हणजे स्पष्ट बोलले तर बरं मामा, आपलं कसं आहे नात्यातलं नातं आहे, तुम्ही म्हणता सांगितलं नाही. सगळ्या पोरगी कॅनडाला जाऊ शकते तुमची, आमचा पोरगा काही राहणार नाही आहे बा, नोकरी लागली की तो चालला जाईन. <laughs> हो ना हो ना, हा चांगलं आहे ना. तसे आपले मोठे जवळ बी इंजिनियर आहेत ना? हो मुंबईलेच.
आणि तीन नंबरची पोरगी च्या घरचे पाहुणे बँगलोरले असतात. हो हो ना, मी म्हटलं राजूला, म्हटलं तू टेन्शन नको घेऊ, सगळं सगळं आपल्या ओळखीतला संबंध आहे म्हटलं. अरे बाई, चाललं बाई, इतका उशीर असते का? इतकी तयारी काय केली ते? लक्ष्मण पदर घे, पाहुणे चालली बाई, लक्ष्मण पदर घेतला पाहिजे.
ओ मोठी बाबा, आता कोणी डोक्यावरून थोडी पदर घेत असते. काही नका सांगू मला, चला.
<laughs> ये ये. राजू, पोरगी आली. अबे तू चष्मा तर काढ. <laughs> विचारा दिनू पाटील, तुम्हीच विचारा प्रश्न. जवई आहेत भाऊ पुराची, जवई या नात्यानं. आता काय प्रश्न काय विचारू बा, माझी बहीणच आहे ते. बाई, काही घाबरू नको. हा हा, नाव काय आहे?
योगिता.
मामकूळ कुठला आहे बाई? हा, मला माहित आहे बाई, पण कसं आहे आता फॉर्मॅलिटी असते म्हणून विचारून राहिलो रे. तू म्हणशील दादा काय प्रश्न विचारू राहिला, तुला माहित नाही काय? हा? <laughs> आमचंच तुला मामकूळ <laughs> सगळं माहित आहे. आता काय विचारू बाई, मला समजून नाही राहिलं. आता कसं आहे, आता पाहुणे पाहिले आलो, फॉर्मॅलिटी असतात. मामकूळ विचारा, पोरीचं शिक्षण विचारा, हा पोरीचं नाव विचारा, हे काय दोन चार गोष्टी असतात. बाकीच आता स्पष्टच विचारू का तुले बाई, पुढे नोकरी करशील का घर सांभाळशील?
तसं माझं शिक्षण पूर्ण झालेलं आहे आणि 3 वर्ष मी मुंबईला जॉब पण केला. पण आता पुढची परिस्थिती पाहून पुढे निर्णय घेता येईल, नोकरी करायची का घर सांभाळायचं. तसं मी दोन्ही माझ्या परीने तरी व्यवस्थितरित्या करू शकेल, कारण नोकरीचा अनुभवसुद्धा आहे मला आणि एकत्र कुटुंब पद्धत असल्यामुळे आमच्या इथं घर सांभाळण्याचा पण अनुभव आहे मला.
<laughs> हुशार आहेस. <laughs> राजू, तुला विचारायचं असेल तर विचार काही. नाही, काही नाही. विचारणार आहे तू विचारतो का काही? जर भारत सोडून जायचं काम पडलं तर जमेल का? म्हणजे कारण कॅनडाला माझा आधी जॉब होता, आता पण माझे प्रयत्न तिथेच चालू आहेत. नंतर काही प्रॉब्लेम जर जायचं काम पडलं तर? याची सुई त्या कॅनडावरच येऊन अटकते आमच्या राजूची.
म्हणजे अजून तसा कधी अनुभवही आला नाही किंवा कधी कामही पडलं नाही की फॉरेनला जायला भेटेल असं कधी मी विचारही केला नाही. पण जर जीवनात तसा चान्स मिळाला तर जायला आवडेल मला.
झाला संबंध पक्का आमचा. हाच तर प्रश्न अटकेल होता की पोरगी आळकाटा टाकीन काय, पोरगीच तयार आहे फॉरेनला जायला, आता काय राजू नाही म्हणते. <laughs> तुला काही विचारायचं असेल तर विचारू शकते योगिता तू.
मला?
नाही नाही योगिता बाई, आपण विचारत नसतात, पोरी पोरी विचारत नसतात पाहुणे. किती शिकली आणि किती पुढे गेलं तरी रीतिरिवाज भुलायचे नाही बाई. सोयरीकच्या पाहुण्यात पोरीनं बोलू नये. काय विचारायचं आहे ते मला सांगून देतो, मी मध्यस्थाला विचारायला लागेल. तू नको विचारू, अशानं आपल्या घराची वाप जात असते, वर चढ समजतील तुले. विचारू नको, बोलू नको काही.
<laughs> नाही, काही नाही.
<laughs> ठीक आहे मग. नमस्कार कर बाई, बाई नमस्कार कर.
हो.
अबे तू नको पायसारखे करू, तो नाही लागत ते पोरगी पाया. सोयरीकच्या पाहुणे पोरगी पोराच्या पाया नसते लागत. मला काय माहिती बापू, काही एकट्यात विचारायचं होतं का? काही बोलायचं असेल तर बोलून घे. नाही बापा, काही नाही विचारायचं. <laughs> अबे बोल ना. काही बापू, मी काय बोलू? मी नाही बोलत. तू नाही बोलत, पण पोरीले पोरीच्या मोठ्या बाबांना नाही म्हटलं म्हणून, नाही तर ते विचारत होते तुले प्रश्न. ते बोलते गड्या, एकट्यातही बोलते आणि पाहुणे ते बोलते. तू बसले का? खरे काय झालं राजू, इकडे कोण आला? बापू, हा ते राजू, हा, ते म्हणजे पोरगी. काय झालं स्पष्ट सांग, शांततेनं. काय झालं पोरीचं? काय पसंत नाही का तुला? टेन्शन नको घेऊ मग. मग त्यात काय टेन्शन आहे? पसंती ना पसंती दोनच असते. हा, ते तसं काय आहे? काय काय प्रॉब्लेम काय आहे? इकडे कोण आणलं ते उठून? नाही नाही बापू, पसंत ना पसंतीचं नाही, ते ते एकदा डबल डबल पाहिलं जाईन का पोरगी, म्हणजे डबल बोलावता येईन का पोरीला पाहुणीत? ते मला बरोबर बरोबर समजूनच नाही राहिलं मला. एकदा डबल बोलावले जात असते का पोरीला पाहुणीत? म्हणजे म्हणजे मला एकदा पाहायचं आहे अजून. <laughs> कन्फ्युज आहेस का तू? <laughs> काय लेका, मला वाटलं म्या म्हटलं का काय झालं असं पाहुणे इथून त्या इकडे उठून आणलं मले. म्या तर तीच म्हणा लागत होतो लेका. ते म्या म्हटलं काय झालं पोरगी पोरगी. चल मग काय डबल पाहायचं आहे ना आता. चल मी सांगतो मामाला की एकदा पोरीला पाठवा म्हणून. अरे काय लेका, चल नवीन नाही ना, नवीन असं तर आपण कचकलो असतो कसं म्हणावं बा डबल पोरीला पाहुणे इथं बोलवा. ते आपल्याला मॅट समजत होती, हे बाळ्यात का काय असं समजत होते. अरे मामाचंच घर आहे आपल्या, चल काही टेन्शन नाही. चल डबल मामाला म्हणतो मी. <laughs> नाही नाही, म्हणजे बापू ते तुमचे ते मामा काही म्हणतीन का, आत्या गीत्या काही म्हणतीन का असं? नाही तर राहू द्या बा, राहू द्या, काही नाही, काही नका म्हणू. पण मला ना समजूनच नाही राहिलं. एकदा एकदा असं वाटते पाहिलं गेलं तर बरं राहते. काय निर्णय देऊ समजून नाही राहिलं. <laughs> चल कोणी काही म्हणत नाही, नवाळ थोडी आहे, नवाळ असतो तर बा मी बी कचकलो असतो की कसंच म्हणावं. <laughs> चल काही नाही तिकर, तू शांत ते रे बाय. मी काय म्हणतो, एकदम मोठा श्वास घे जरा, हळूहळू श्वास सोड जरा, रिलॅक्स होय तू. हा चल तू शांततेनं बस, मी डबल बोलावतो पोरीले. काय आणि हे पाय, तुला काही विचारायची असलं ना तर तू मन मोकळेपणाने विचार ना. तू तू टेन्शन न घेऊ ना असा. हे बाय, पसंतीचं ना पसंतीचं मी तुला तेच सांगतो. ना पसंत असली ना तर स्पष्ट सांगायचं की बाबा पसंत नाही. कारण कसं असते बाबू, जन्म बऱ्याच असते ते, काही होई रे होईन तुतूर मुतूर नसते की हो हो नाही नाही होतं बाण बापून दाखवलं बाण बापूच्या पसंत होतं बाण, हा ते तसं काहीच नसते. तुझा निर्णय घे, शांततेनं घे. हा आपण डबल बोलावू पोरीले. चल चल. <laughs> म्हटलं काय म्हणते लेक. ती आता लेकाचं हेंबाळ्यासारखंच झालं. आता बापू मले चिडवतातच, घरी गेले की सगळ्याला सांगतील की राजून पाहुणे डबल पोरीला बोलावलं, राजू कन्फ्युज झाला. काय यार फालतूच म्हटलं का पाहुण्याले म्हणाच नव्हतं लागत. पण मला समजून नाही राहिलं ना कसं काय ते, त्यावेळेस मी पाहिलंच नाही बा. मला काय मला समजून नाही राहिलं आता. मला हसतात बापू तर हसतातच मला आता.
ये बाई ये, पुढे पुढे सरक जाशील. गेले राजू, पाहून घ्या आता. अगं योगिता, काही नाही, मगाशी कन्फ्युज झालं होतं मला, मी तुला तुझी हाईट नाही विचारली. तुझी हाईट किती येते?
माझी हाईट 5'4 आहे दादा, म्हणजे <laughs> दादाच म्हणते ना.
हो हो, मग काय तर दादाच. <laughs> अच्छा 5'4, हो बरोबर आहे. नाही ते कन्फ्युज झालं होतं मला थोडंसं मगाशी, मी बोलता बोलता विचारायचं राहूनच गेलो. <laughs> अच्छा अच्छा, काही आवड वगैरे, काही हॉबी?
<laughs> दादा मला वाचनाची खूप आवड आहे आणि मला फिरायला खूप आवडते. वेगवेगळ्या ठिकाणी जायला, वेगवेगळ्या ठिकाणचे पदार्थ खायला, तिथल्या गोष्टी सगळ्या अनुभवायला, शिकायला खूप आवडते मला.
अच्छा, म्हणजे फिरायची आवड आहे. चांगला आहे चांगला आहे. वाचनाची पण वा वा चांगला आहे. हो, तिले वाचनाची लय आवड आहे, आपले मोठे मोठे पुस्तक वाचते पाहते. हो, <laughs> म्हणलं आपण कसं शेतकरी माणसं आहो, पण पोरीले शिकवलं. मला पाचही पोरी शिकलेल्या आहेत म्हटलं. आता दिनू तुम्हाला काय माहित नाही, आपण शिक्षणाच्या बाबतीत कंजूसी केलीच नाही बा. एकदाच शोक पाणी कमी केला समजा, पण पोरीचं शिक्षण मात्र जेवढं होईल तसं तसं शिकवलं. हो, सगळ्यात जास्त हे लाईनी पोरगी शिकली. हो, हिच्या वेळेस कसं आपली परिस्थिती बी जरा जरा सुधरत आलती. मोठ्या पोरीच्या वेळेस जरा परिस्थिती बी होती, लग्न पाच पाच पोरीचे करणं जरा टेन्शन होतं. हिच्या वेळेस कसं लय वातावरण जरा रिलॅक्स झालं, आपलं बी जरा गाडं रुळावर आलतं, स्पष्ट सांगायचं झालं तर त्याच्यानं हे चांगली शिकली. नाही नाही, बरोबर आहे बरोबर आहे. <laughs> राजू, काही विचारायचं आहे का अजून? का जाऊ देऊ पोरीले? नाही नाही, बस ठीक आहे. पाहून घे आता एकदा, आता तिसऱ्यांदा पोरीले बोलावता येत नसते, हे हाकलून देतील आपल्याला इथून. तीन तीन खेप जर पोरीले पाहुणे बोलावलं तर. हा अच्छा, ठीक आहे बेटा, ठीक आहे, ये.
हो मोठे बाबा, आता नमस्कार करायचा का?
नाही नाही, आता नाही आता नाही, <laughs> ये आता. राजू, चालली पोरगी, एकदा पाहून घे अजून. काय बापू, आता तुम्ही लस लावता. नाही नाही, कारण तिसऱ्यांदा पोरीले पाहुणे बोलावता येत नाही बरं, हे आपल्याला टमाटे फेकू फेकू मारतील, बोलले स्वस्त झाले आता.